नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला चौतीस साईजचा boat neck blouse paper cutting पाहायचा आहे. तर ताईंनी एका कमेंट केलेली होती की ताई आम्हाला पेपर कटिंग बोट नेकचा दाखवा म्हणून, तर त्या ताईंच्या कमेंटनुसार आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर तुमचाही प्रश्न असू शकतो किंवा तुमचाही चौतीस साईजचा ब्लाऊज बोट नेकमध्ये शिवायचा असेल तर या पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर व्यवस्थित अशी स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे, तुम्ही फक्त लक्ष देऊन पाहायचं आहे. अगोदर आपल्याला उंची घ्यायची आहे, तर तुमची तयार उंची आहे तेरा, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिळून घ्यायचं आहे. तर चौदाची आपल्याला पूर्ण उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तुमची उंची असेल तयार साडेतेरा तर तुम्हाला साडेचौदा घ्यायची आहे. तुमची उंची असेल चौदा तयार तर आपल्याला पंधराची उंची अशा प्रकारे टाकून घ्यायची असतात. तर कुठलाही ब्लाऊज असो, तर आता इथे मी आहे हा आहे तेरा तयार उंचीचा सांगत आहे. तुम्हाला साडेतेरा टाकायची असेल तर तुम्ही साडेतेराही टाकू शकतात, पण तिथे फक्त एक लक्ष द्यायचं आहे की तुम्हाला आता प्रत्येक ब्लाऊजच्या उंचीमध्ये तुम्हाला कुठलाही माप असो, कटोरी असो, प्रिन्स कट असो, फोरटक असो, स्टँड कॉलर असो, जे काही ब्लाऊज आहे तुमचे, तर पुढच्या पार्टसाठी आपल्याला ज्यावेळेस क्रॉस पट्टी काढायची असती त्यावेळेस आपल्याला दीड इंच घ्यायचं असतं. ज्यावेळेस तुम्हाला क्रॉस पट्टी नाही काढायची म्हणजे prince cut, full prince cut जे असतो त्याच्यामध्ये तुम्हाला आहे एवढीच बॅक साईडची उंची आणि पुढची उंची सेम घ्यायची असते. तर इथे मी तयार उंची तेरा केलेली आहे, तर आपल्याला या पद्धतीने एक इंच मिळून चौदाची उंची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चौतीस साईजचं माप जे आहे ती चौथा भाग काय आहे आपला साडेआठ, साडेआठ पासून आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी लागणार आहे. तर इथे टोटल साडेदहाची आपण घडी घेणार आहेत, याला घडी म्हणायचं असतं. तसंच आपल्याला या साईडनेही चौदाची मार्किंग करून घ्यायची आहे इथे. तसंच आपल्याला या साईडनेही साडेदहाची जी पॉईंट आहे तिथे आपल्याला व्यवस्थित असा आलाय का हे चेक करायचं आहे. कमी जास्त असेल तर इथे मार्क व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लाईन करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे लाईन करून घेतलेले आहे. तसंच आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या साईडनेही आपल्याला व्यवस्थित अशी लाइनिंग करून घ्यायची आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हा लाइनिंग करून घेतलेला आहे. तसंच आपल्याला काय करायचं आहे, चौतीस साईजला आपल्याला पूर्ण शोल्डर जितकं तुमचं पूर्ण शोल्डर आहे तितकं त्याचं हाफ करायचं आहे. तर इथे मी सव्वा सातचं शोल्डर टाकून घेणार आहे चौतीस साईजला. त्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे सव्वा चार आणि गळ्याची उंची घ्यायची आहे, बॅक साईडच्या गळ्याची उंची घ्यायची आहे सव्वा चार आणि पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला तुमच्या आवडीनुसार साडेपाच असेल, सहा असेल, जितकी तुम्हाला पुढची गळ्याची उंची आवडत आहे तशी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मोंडाही घ्यायचा आहे सव्वा सात, किती घ्यायचा आहे सव्वा सात, सव्वा सातवर मार्क केलेला आहे. तसंच आपल्याला या साईडनेही सव्वा सातवर एक मार्क करायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा सव्वा सातचा जो पॉईंट केलेला आहे आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला बॅक साईडच्या मोंड्याची खोली जी आहे ती टाकून घ्यायची आहे आपल्याला एक. किती टाकून घ्यायची आहे? एक. तसंच आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली जी आहे ते आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे, पुढच्या साईडला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे आणि इथून टाकायचं आहे आपल्याला पावणे एक. तर हे अंतर जे आहे ते आपलं पाहू शकतात, इथून एक घेतलेलं आहे, तसंच आपण अर्धा इंच इकडे साईडला घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे पावणे एकचा पॉईंट करून घ्यायचा आहे. आणि बॅक साईडच्या मोंड्याची खोली जी आहे ती व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे आणि इथे मिळवायची आहे जिथे आपला दोनचा पॉईंट आहे तिथे. त्यानंतर आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली ही व्यवस्थित अशी या पद्धतीने करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढचा पार्ट जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. बॅक साईडचा जो आहे गळा तो आपल्याला खालच्या पार्टवर नंतर टाकून घ्यायचा आहे. आता पुढच्या गळ्याची उंची जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला. तुमच्या आवडीवर म्हटलेलं आहे की मी सहाचंही घेऊ शकता तुम्ही. तर इथूनही आपल्याला घ्यायचे आहे सव्वा चार. जसं की आपण वरच्या गळ्याची रुंदी किती घेतलेली आहे सव्वा चार, तसंच आपल्याला खालच्या गळ्याची रुंदी सव्वा चार घ्यायची आहे. त्यानंतर असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला गळ्याची गोल आकार जे आहे ते आपल्याला दीड इंचाचा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला गोल राऊंडमध्ये हे पहा अशा प्रकारे हा पुढचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रिन्स कटचा आडवा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे. तुमच्या आता कटोरी तयार कटोरीमध्ये टक्स पॉइंट कितीवर येतो आपला पावणे पूर्ण कटोरी जे आहे तयार कटोरी आपली किती येते सव्वा पाच, चौतीस साईजची पूर्ण कटोरी येते सव्वा पाच. त्याच्यामध्ये आपल्याला हाफ करायचा आहे सव्वा पाचचं हाफ केल्याच्या नंतर अडीच आणि एक रेषा येते. तर अडीच आणि एक रेषा आल्याच्या नंतर आपल्याला मार्जिनसाठी पुढच्या क्रॉस पट्टी म्हणजे ही जी पट्टी आहे आपली ब काजी बटन पट्टी त्या साईडला आपल्याला अर्धा इंच लागत असतं, तर तिथे आपल्याला घ्यायचं आहे तीन आणि एक रेषा. त्यानंतर आपल्याला इकडे जी प्रिन्स कटचा भाग आहे तो जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागत असतो, तर आपल्याला टोटल साडेतीन आणि एक रेषा घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? साडेतीन आणि एक रेषा. या साईडने साडेतीन एक रेषा घ्यायची आहे. तसंच आपल्याला उंचीचा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे चार.
किती उंची आहे तुमची, ज्यावेळेस तुम्हाला चौदा तयार उंची तुमची असेल त्यावेळेस तुम्हाला साडेचारही घेतला तरी चालतो. तर ते अशा डिपेंड त्याच्यावर राहतं की तुमची उंची किती आहे त्याच्यावरून. तर इथे मी हा साडेचारचाही पॉईंट केलेला आहे, पाहू शकता इथे पॉईंट केलेला आहे. तसंच आपल्याला या साईडने दीड इंचावर एक पॉईंट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा इंच वरती घ्यायचा आहे या साईडने, किती घ्यायचा आहे अर्धा इंच. इथून आपल्याला हा भाग जो आहे तो व्यवस्थित असा मिळून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे मिळवलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे आपला याला आपल्याला असा सेप आकार गोलमध्ये देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपला प्रिन्स कट जो आहे तो व्यवस्थित असा आला पाहिजे अशासाठी. नंतर आता इथे तुम्हाला जास्त ॲक्युरेटमध्ये माप पाहिजे आहे तर इथला आपला हा कपडा जो आहे इथे अर्धा इंच टक्स पॉईंट लागत असतो आपल्याला शिवण्यासाठी कपडा, तर इकडे आपल्याला वाढून घ्यायचा आहे तो कपडा जो आहे तो. आता इथे तुम्हाला अर्धा इंच लागत असेल तर इथे अर्धा इंचच घ्यायचा आहे, किंवा तुम्हाला इथे अर्धाहून जास्त लागत असेल तर पावणे एकही घेतला तरी चालतो. तसंच आपल्याला इथला जो भाग गेलेला आहे तसाच इकडच्या साईडने आपल्याला तो वाढून घ्यायचा आहे. इथे किती गेलेला आहे दीड इंच, तसाच आपल्याला या साईडने हे दीड इंचच घ्यायचा आहे आणि सरळ असा हा बॉक्स तयार करायचा आहे. याच्यामध्ये दुसरी एक पद्धत करायची आहे की आपल्याला हा जो पॉईंट आहे तर इथून आपल्याला हे तीन वर एक मार्क करायचा आहे. तीन वर एक मार्क केल्याच्या नंतर आपल्याला क्रॉसमध्ये इकडच्या साईडने पाव इंच आणि या साईडने पाव इंच, हे पहा अशा प्रकारे हे पाव पाव इंचावर आपण हे भाग केलेले आहेत. आता हे टोटल आपलं किती गेलेलं आहे इथं, हे पहा हे टोटल गेलेलं आहे आपलं पावणे एक वर, तर आपण इकडं पावणे एक वर पॉईंट करून घ्यायचा आहे इथे. तर या पद्धतीने आपण हा अशाही पद्धतीने केलं तुम्ही तर तुमचा पफ जो आहे तो एकदम खूप छान मध्ये बसतो. बोट नेक असो, प्रिन्स कट असो, जो कोणता तुम्हाला शिवायचा आहे तो साधा प्रिन्स कट पण शिवू शकता. या पद्धतीने आपण हे मापे टाकून घेतलेले आहेत. आता आपण कट करताना काय करायचं आहे की आपल्याला हा भाग कट करायचा नाही, बॅक साईडला आपल्याला इथे जे आहे तोच टाकायचा आहे. नंतर आपल्याला कमरेचा जो भाग आहे प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण कंबर किती घेतात, अर्धा इंच आतमध्ये घेत असतात फिटिंगसाठी. तर हे पहा आता इथे कमरेचा भाग जो अर्धा इंच घेतल्याच्या नंतर काय होतं की इथलं हे जे अंतर आहे ते आपलं एक्स्ट्रा होतं. तर आपल्याला आता ही जो आतमध्ये घेतलेला आहे तिथून आपल्याला अर्धा इंच या साईडने हे टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता वरचा जो भाग आहे तो आपल्याला काहीच करायचा नाही, फक्त आपल्याला खालच्या भागाचा व्यवस्थित असा पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला कट करता वेळेस कुठला पॉईंट कट करायचा हे नाही करायचा, हे नाही करायचा, आपल्याला हे रेषा जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आता आपण हे पूर्ण पॅटर्न जे आहे ती कट करायचं आहे. बॅक साईडचाही खालच्या साईडने काढलेला आहे मी, फक्त गळ्याची उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे.
आता हे पहा, अशा प्रकारे हे साईडचा आपण पेपर कट करून घेतलेला आहे. तसाच आपल्याला काय करायचं आहे, हा जो पॉईंट आहे या पॉईंटसाठी आपल्याला काय करायचं आहे, हे पेपर जो आहे तो असा वरती सरकवून घ्यायचा आणि इथे मार्क करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला खालचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा निघला पाहिजे. तसंच आपल्याला हाही पेपर व्यवस्थित असा सरकवून घ्यायचा आहे आणि इथल्या खालच्या पॉईंटलाही आपण मार्क करून घ्यायचा आहे, ज्यावेळेस आपल्याला बॅक साईड कट करायची आहे त्यावेळेस. तर आता आपण ही बॅक साईडचे मापे टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊ. पाठीमागलचा भाग जो आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि पुढचा पार्ट जो आहे तोही आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हा पाठीमागलची बाजू जी आहे ती साईडला काढून घेतलेली आहे. जिथे आपण हे मार्क केलेलं होतं तिथे आपल्याला आता ही लाईन मारून घ्यायची आहे आणि हा एक्स्ट्राचा जो कप भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता आपल्याला उंची आहे ती टाकून घ्यायची आहे. सव्वा चारची उंची आहे आपली, जसं की आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे तशीच. तर हे पहा, सव्वा चार गळ्याची रुंदी घेतलेली आहे. या साईडने आपल्याला सव्वा चारचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याची खोली जी आहे ती बॅक साईडची टाकून घ्यायची आहे दीड. जसं की आपण पुढच्या साईडला किती घेतलेली होती, दीडच घेतलेली होती. आता हाही आपण व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा आकार दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही डिझाईन कुठलीही करू शकता. आता इथून तुम्हाला दीड इंच अंतर सोडून खाली सोडायचं आहे. खालच्या साईडनेही तुम्ही तीन इंच अंतर सोडायचं आहे आणि जितकं हे अंतर भरलेलं आहे आपलं साडेपाच भरलेलं आहे, साडेपाचचं निम्म करायचं आहे आपल्याला पावणे तीन. पावणे तीन पासून तुम्ही इकडच्या साईडने दीड इंच अंतर घेऊ शकता आणि व्यवस्थित असा गोल राऊंड घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन बोटनेकची करून घ्यायची आहे. ज्यावेळेस मी बोटनेक पेपर कटिंग शिकवत असते त्याच्यात तुम्हाला गळेही शिकवत असते. तर आता हे आपण कट करून घेऊ जे मार्क केलेलं आहे ती.
हे पहा, अशा प्रकारे हे बोट नेकचा आपला पेपर कटिंग झालेला आहे. तुमचा ब्लाऊज जास्त जर शोल्डरमधून उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला शोल्डर जे आहे ते आतल्या बाजूला असं आतमध्ये कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर जे आहे ते उतरलं जाऊ नये. त्यासाठी पाठीमागलचा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला साडेचारचा आणि उभाही घ्यायचा आहे साडेचारचा. या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच. तर अशा प्रकारे ही पाठीमागलची बाजू जी आहे ती झालेली आहे. आता आपल्याला पुढची जी बाजू आहे तर आहे या पद्धतीने आपण जे आखून घेतलेलं आहे हे पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. गळा रुंदी किंवा खोली जे काही तुम्ही बोलत असताना ते. नंतर इथे कटोरीचा हा भाग कट करून घ्यायचा आहे. बॅक साईडचा मोंडा जो आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, कारण आपला पुढचा मोंडा जो आहे तो इथे आहे. तर या पद्धतीने आपण हे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे. नंतर हा आपण बॅक साईडचा जसा पाव इंच आतमध्ये घेतलेला आहे शोल्डरच्या म्हणजे गळ्याच्या साईडने, तर तो घेतलेला आहे, तोही आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता हे पूर्ण कटिंग करून घेऊ. आता हे पहा, इथे आपण हे पहिला पॉईंट जो आहे तो कट केलेला आहे. आता आपल्याला कुठला पॉईंट कट करायचा आहे, हा मधला भाग जो आहे तो आपल्याला एक्स्ट्रा कट करून टाकायचा आहे. हा पॉईंट जो आहे आपली तिसरी रेषा ते कट करून घ्यायचा आहे. कुठपर्यंत, जिथपर्यंत आपण तीनचा पॉईंट केलेला होता तिथपर्यंत व्यवस्थित असा हा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा आपला प्रिन्स कटचा पुढचा भाग जो आहे तो कट झालेला आहे. तर या पद्धतीने हा पाठीचा हा पुढचा, तर हे किती झालेले आहेत आपला चौतीस साईजचं बोट नेक माप झालेला आहे. तर या पद्धतीने नक्की तुम्ही ब्लाऊज कटिंग करून पाहायचं आहे. तर आता आपल्याला बाहीची कटिंग तुम्हाला तुमच्यावर जितकी तुम्हाला लांबीला रुंदीला किंवा छोटी बाही असन मोठी बाही असन, तर मी इथे तुम्हाला एक छोटी बाही कट करून दाखवणार आहे. तर हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकू. त्यानंतर आपल्याला ओपन बाजू पुढच्या साईडने, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने ठेवायची आहे. तसंच आपल्याला हा जो भाग आहे तो आपल्याला दंडाचा बाजू ठेवायचा आहे. ही जी आहे ती आपल्याला मोंड्याची बाजू ठेवायची आहे. तुमची बाही चार असेल तर इथे आपल्याला एक इंच अस्तरच्या बाहीसाठी घ्यायचा आहे आणि दीड इंच आपल्याला साध्या बाहीसाठी घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर इथे साडेआठ आहे आपला छातीचा चौथा भाग, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा घ्यायचा आहे एक्स्ट्रा. तसंच आपल्याला पाचचा या साईडने घ्यायचा आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, साडेचार वर एक मार्क करायचा आहे. तसंच तिथून आपल्याला मध्यापासून अडीच वर एक पॉईंट करायचा आहे. या साईडने हे अडीच वर पॉईंट करायचा आहे. तर हे पहा, इथे आपल्याला याचे अडीचचे तीन भाग करायचे आहेत. तर एकला एक रेषा कमी आहे तिथे पॉईंट करायचा आहे, एकला एक रेषा कमी आहे तिथे पॉईंट करायचा आहे. या साईडने आपल्याला दोन इंच वरती घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा बॅक साईडचा मोंड्याचा जो आकार आहे तो टाकून घ्यायचा आहे. अगोदर कुठला घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागलचा आणि नंतर आपल्याला पुढचा घ्यायचा आहे. फिश आकार जो आहे तो आपल्याला पुढचा व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दंड तुमची फिटिंग आहे सहा, तर इथे सहावर मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी आणि हा जो सहाची फिटिंग केलेला आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि हा दोनचा जो आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. या पद्धतीने आपण ही बाहीचे मापे टाकून घेतलेले आहेत. इकडे आपण लांबी टाकून घेतलेली आहे, इकडे आपण घडी टाकून घेतलेली आहे, ही जी भाग आहे ती, आणि इकडे दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी आणि इकडे दंड घेर. या पद्धतीने सर्व मापे टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे हे आपला पूर्ण बोटनेकचा चौतीस साईजचा पेपर कटिंग झालेला आहे. तुम तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.